धामणगाव रेल्वे तालुक्यातील तळणी रेल्वे या ठिकाणी पोल क्रमांक सातशे सतरा ऑब्लिक सात जवळ छप्पन ते साठ वर्षाचा अनोळखी पुरुष जातीच्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. मंगरूळ दस्तगीर पोलिसांनी मृतदेहाची चौकशी केली असता कोणतेही कागदपत्र अथवा ओळखीचा पुरावा आढळून आला नाही. तीन दिवस वाट पाहिल्यानंतर आज या अनोळखी मृतदेहाच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी मातोश्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजागडे यांनी घेतली व स्वखर्चाने अनोळखी मृतदेहाचे अंत्यसंस्कार मंगरूळ दस्तगीर येथील स्मशानभूमीत पार पाडले. सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मातोश्री फाउंडेशन या संस्थेचा मंगरूळ परिसरात सलग पाचव्यांदा बेवारस मृतदेहाचा अंत्यसंस्कार करण्याचा हा प्रसंग आहे. कोणत्याही परिसरात बेवारस मृतदेह आढळल्यास त्याची माहिती मातोश्री फाउंडेशनला द्यावी, असे आवाहन मातोश्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजागडे यांनी केले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून मातोश्री फाउंडेशन हे सामाजिक उपक्रम धामणगाव तालुक्यामध्ये व जिल्ह्यात राबवत आहे. यापूर्वीसुद्धा अनेक बेवारस मृतदेहाचे अंत्यसंस्कार मातोश्री फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले. आज तळणी निंबोरा परिसरात एक बेवारस मृतदेहाची माहिती पोलिसांनी दिली. तीन दिवसानंतर आज मातोश्री फाउंडेशनच्या वतीने रीतिरिवाजाप्रमाणे त्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि हे कार्य सतत मातोश्री फाउंडेशन सुरू ठेवणार आहे. ज्या ठिकाणी बेवारस मृतदेहाच्या अंत्यसंस्काराचा प्रश्न निर्माण झाला असेल, त्या ठिकाणी कधीही मातोश्री फाउंडेशनला कॉल करा. आम्ही त्यासाठी सदैव तत्पर आहोत.
मातोश्री फाउंडेशनने केलेले सामाजिक कार्य हे कौतुकास्पद असून पोलीस कर्मचाऱ्यांना मातोश्री फाउंडेशनचे उमेश भुजागडे यांचे बेवारस मृतदेह प्रकरणी सतत सहकार्य होते. मातोश्री फाउंडेशन स्वखर्चाने बेवारस मृतदेहाचे अंत्यसंस्कार पार पाडतात. या कार्याने एक सामाजिक कार्य मातोश्री फाउंडेशनकडून होत आहे, तसेच पोलीस कर्मचाऱ्यांवरील बराचसा भार हा या निमित्ताने कमी होत आहे, असे मत पोलीस कर्मचारी संदीप पाटील यांनी व्यक्त केले. या अंत्यविधीला मातोश्री फाउंडेशनचे सदस्य, मंगरूळ दस्तगीर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.